श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त ब्रह्मांड नायक वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर धुळेतर्फे भव्य पालखी मिरवणूक सोहळा संपन्न. धुळे शहरातील गणपती मंदिर शेजारी असलेल्या ब्रह्मांड नायक वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर धुळे येथे आज दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात प्रामुख्याने सकाळी पावणे आठ वाजता श्री स्वामींच्या मूर्तीची अभिषेक करण्यात आला, तर साडेआठ वाजता भोपाळी आरती करण्यात आली, साडेदहा वाजता नैवेद्य आरती करण्यात आली, तर साडे अकरा ते तीन दरम्यान भव्य महाप्रसाद वाटप करण्यात आला. दुपारी चार वाजता श्री स्वामींची पालखीची मिरवणूक ब्रह्मांड नायक वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिरापासून संपूर्ण मंदिर परिसरातून आवारातून भव्य अशी पालखी मिरवणूक काढण्यात आली. या वेळेत पालखी मिरवणुकीत शेकडोंच्या संख्येने भाविक भक्त नाचत गाजत पालखी मिरवणुकीत सहभागी झाले होते. तर सायंकाळी सात वाजता श्री स्वामींची आरती करण्यात आली, तदनंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. तर अतिशय भक्तिमय वातावरणात विविध धार्मिक कार्यक्रम आज दिवसभर पार पडले. तर भाविक भक्त शेकडोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळी ब्रह्मांड नायक वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज यांचे दर्शन घेऊन भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर सेवेकरी यांनी अथक परिश्रम घेतला.
ब्रह्मांड नायक वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर धुळे. हा दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये अ, स्वामी समर्थ महाराज प्रगट दिन आहे. सकाळपासून आपल्या मंदिरामध्ये सकाळी पावणे आठ वाजता अभिषेक झाला अ, स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीचा आणि पाद्यपूजा केली. त्याच्यानंतर आपण साडेदहा वाजता नैवेद्य आरती केली. नंतर शंकर महाराजांचं भजनाचा कार्यक्रम आज आपण ठेवला होता सकाळून. त्याच्यानंतर सकाळी अकरा वाजेपासून ते तीन वाजेपर्यंत महाप्रसादाचा भंडाराचा कार्यक्रम होता. त्यामुळे एकदम चांगल्या प्रमाणामध्ये प्रतिसाद पण चांगला मिळाला आणि आता पालखी सोहळा पण निघालेला आहे.